नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सरसकट यंदाचा जो Pik vima आहे म्हणजे Pik vima 2025 शेतकरी बांधवांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु हा Pik vima जो आहे हा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो Pik vima शेतकऱ्यांना मिळणार आहे हा कोणकोणत्या पिकांसाठी मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्याला किती शेतकरी बांधव त्यासाठी पात्र असणार आहे आणि एकंदरीत किती रुपयांचा Pik vima हा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जर पाहिलं तर 2025 मध्ये अतिवृष्टी असेल, पूरपरिस्थिती असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, या संपूर्ण परिस्थितीमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि यासाठी जर आपण पाहिलं तर दिवाळीपूर्वी जवळपास 32,000 कोटींचा पॅकेजही शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये रब्बीचं अनुदान असेल, त्यानंतर ativursti nuksaan bharpai असेल, हे सर्व वितरण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये झालेलं सुद्धा आहे. रब्बी अनुदान सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. परंतु आता यंदाचा जो Pik vima आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यात नक्की केव्हा जमा होईल, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी जमा होईल आणि कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांचा जमा होईल हीच अपडेट आपण जाणून घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सोयाबीन असेल, कापूस असेल, जी काही खरीपाची पिके होती या संपूर्ण खरीपाच्या पिकांचं 2025 मध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि या नुकसानीसाठी जे काही संपूर्ण नुकसान झालेलं आहे तर हेच नुकसान भरून काढण्यासाठी म्हणजेच Pik vima शेतकरी बांधवांना मंजूर करण्यात आलेला आहे. आता हा जो Pik vima आहे हा कमीत कमी 17,000 रुपये तर जास्तीत जास्त 35,000 रुपयांपर्यंतचा Pik vima हा शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचं वाटप काही भागांमध्ये सुरू देखील झालेलं आहे, काही भागांमध्ये अद्यापही सुरू झालेलं नाही. आता कोणत्या भागामध्ये किती रुपयांचा Pik vima जमा होणार ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये सप्टेंबर असेल म्हणजे जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टीने जे थैमान घातलं त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आता हे जे नुकसान झालेलं आहे तर या नुकसानीवरती अवलंबून आहे की कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांचा Pik vima मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत सपोज जर एखाद्या जिल्ह्याचं नुकसान हे 50% झालेलं असेल किंवा 50%च्या आत झालेलं असेल तर त्या जिल्ह्यांना हेक्टरी 17,000 रुपयांपर्यंतचा किंवा मग हेक्टरी 17 ते 20,000 रुपयांपर्यंतचा Pik vima हा मंजूर करण्यात आला. त्यानंतर जर आपण पाहिलं काही भागांमध्ये 80%, 90%, 70% असंही नुकसान झालेलं आहे. तर ज्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं त्या भागांमध्ये जो Pik vima मंजूर झालेला आहे तर तो हेक्टरी चांगला म्हणजे जवळपास 35,000 रुपयांपर्यंतचा Pik vima हा जमा होत आहे किंवा मंजूर झालेला आहे. आता कमीत कमी 17,000 आणि जास्तीत जास्त 35,000 रुपयांपर्यंतचा Pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता कोणत्या भागात किती रुपयांचा Pik vima मंजूर आहे ते आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर वर्धा जिल्ह्याचा विचार केला, वर्धा जिल्ह्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावरती शेतकरी बांधवांनी Pik vima जो आहे तर तो भरला होता.
आणि वर्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना कमीत कमी 17,000 रुपये पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, तेथेही कमीत कमी 17,000 ते जास्तीत जास्त 20 ते 25,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर असेल, पुणे असेल, गडचिरोली जिल्हा असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, गोंदिया असेल, या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हेच नुकसान भरून काढण्यासाठी या सर्व भागांमध्ये पीक विमा हा मंजूर झालेला आहे. आणि कमीत कमी 17,000 रुपये अशा पद्धतीचा पीक विमा या संपूर्ण म्हणजे सांगली, वर्धा, गडचिरोली, भंडारा, नागपूर, गोंदिया, त्यानंतर गडचिरोली या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये कमीत कमी 17,000 रुपयांचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 80 ते 100% नुकसान हे सप्टेंबर महिन्यामध्ये झालं आणि ज्या भागांमध्ये 80 ते 100% नुकसान झालेलं आहे त्या भागांमध्ये जवळपास 35 ते 35,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे किंवा मंजूर झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 30 महसूल मंडळांमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा कमीत कमी 17,000 ते जास्तीत जास्त 35,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा हा वाटप सुरू झालेला आहे, मंजूर झालेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर नांदेड जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. लातूर जिल्ह्यामध्ये 75% पेक्षाही जास्त नुकसान झालेलं आहे, त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 30 ते 35,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, धाराशिव असेल, अमरावती जिल्हा असेल, अकोला असेल, वाशिम असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, या संपूर्ण भागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे संपूर्ण नुकसान पाहता या संपूर्ण भागांमध्ये, या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये सुद्धा कमीत कमी 17,000 ते जास्तीत जास्त 35,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 75% पेक्षाही जास्त शेती पिकांचं नुकसान झालं, त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा कमीत कमी 17,000 तर जास्तीत जास्त 35,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये 75% पेक्षाही जास्त नुकसान झालंय, तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कमीत कमी 17 ते जास्तीत जास्त 35,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. आता आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यामध्ये 50% नुकसान झालेलं आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा कमीत कमी 17,000 तर जास्तीत जास्त 35,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा म्हणजे यंदाचा 2025चा सरसकट पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता यामध्ये सोलापूर जिल्हा असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, वाशिम असेल, याही जिल्ह्यांमध्ये जवळपास 80% ते 80%पेक्षाही जास्त शेती पिकांचं नुकसान झालं. त्यामुळे या सर्व भागांमध्ये सुद्धा कमीत कमी 17,000 ते जास्तीत जास्त 35,000 रुपयांपर्यंतचा पिक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता हा जो पिक विमा मंजूर झालेला आहे 2025चा सरसकट, हा कापूस असेल, सोयाबीन असेल, संपूर्ण जी खरीपाची पिके होती आणि ज्या की पिकांचं शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं त्या संपूर्ण पिकांसाठी हा सरसकट पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आता या पीक विम्याचं वाटप नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार असाही प्रश्न शेतकरी बांधव विचारताय. मित्रांनो, पीक विम्याचं वाटप लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये केलं जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून येत आहे. आपण जर पाहिलं तर नोव्हेंबर महिना सुरू आहे, नोव्हेंबर महिन्याचेही भरपूर दिवस उलटलेले आहेत, परंतु अद्यापही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये सरसकट पिक विमा 2025 हा पोहोचलेला नाही. आणि आता अशी कृषी विभागाकडून अपडेट येत आहे की डिसेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये संपूर्ण सरसकट पिक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग केला.
मित्रांनो, हे होते.
ती संपूर्ण सरसकट पिक विमा 2025 बद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. आता हा जो सरसकट पिक विमा मंजूर झालेला आहे हा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 34च्या 34 जिल्ह्यांमध्ये सरसकट पिक विमा मंजूर झालेला आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टीने थैमान घातलं आणि या अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचंही नुकसान झालं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी की सरसकट पिक विमा हा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे. लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये तो वर्ग देखील केला जाईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो.